श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की सकाळच्या शांततेत जेव्हा संपूर्ण जग शांत असते तेव्हा तुमची झोप अचानक पहाटे 3 ते 5च्या दरम्यान भंग होते? कोणताही आवाज नाही, कोणतेही कारण नाही, तरीही तुमचे डोळे उघडतात, जणू काही एखाद्या अदृश्य शक्तीने तुम्हाला जागे केले आहे. पण हे आपल्यापैकी फार कमी जणांना अनेकदा घडते. मित्रांनो, ही सामान्य वेळ नाही, ही ब्रह्ममुहूर्त आहे. हा तो रहस्यमय क्षण आहे जेव्हा विश्व आणि आत्म्यामधील अंतर सर्वात कमी असते. आपल्यापैकी फार कमी लोकांना ही दिव्य हाक अनुभवायला मिळते, पण ज्यांना वाटते त्यांच्यासाठी हा फक्त जागे होण्याचा क्षण नाही, तर एका उच्च क्षेत्रातून आलेला हाक आहे. आमच्या मागील व्हिडिओमध्ये आम्ही ध्यान आणि आत्मजागरूकतेसाठी हा काळ कसा सर्वात योग्य आहे यावर चर्चा केली होती. पण आज आपण खोलवर जाणून विचार करू. या अनोख्या वेळी तुमचा आत्मा अस्वस्थ का होतो हे आपण शिकू. हे विश्व तुमच्याशी संवाद साधू इच्छिते याचे लक्षण आहे का? ही स्वतःला भेटण्याची संधी आहे का? अशी एखादी गोष्ट जी तुम्ही या धावपळीच्या जीवनात कधीही ऐकली नसेल. दररोज का नाही? ही अस्वस्थता फक्त याच वेळी घडते. ही शुद्ध ऊर्जा आहे जी फक्त याच तासांमध्ये सक्रिय होते का? की तुमच्या विवेकाची धडधड आहे? तयार व्हा. आज आपण पहाटेच्या त्या गूढ तासांचे रहस्य उलगडणार आहोत. जेव्हा झोप तुटत नाही तर आत्मा जागृत होतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की या जगात हजारो आणि अब्जावधी लोक दररोज त्यांच्या इच्छा, त्यांची स्वप्ने, त्यांच्या भावना आणि त्यांचे विचार विश्वाला पोचवण्याचा प्रयत्न करतात. पण तुम्हाला हे देखील चांगले माहिती आहे की पहाटे 3 ते 5 या वेळेत तुमचे संपूर्ण शहर आणि गाव शांतपणे झोपलेले असते. सर्वत्र फक्त शांतता आणि शांतता असते आणि तुमच्या वातावरणातील सर्व कंपनी थांबलेली असतात. आता मला सांगा, जर तुम्ही यावेळी विश्वाला तुमचा संदेश दिला तर ते तुम्हाला जगातील अर्ध्याहून अधिक लोक त्यांचे विचार व्यक्त करत असताना पेक्षा जास्त वेगाने ऐकेल. तर तुम्ही स्वतः शहाणे आहात. यावेळी तुमच्या कंपन्यांमध्ये आणि विश्वामध्ये कोणताही अडथळा नाही. तुमची ऊर्जा सहजपणे विश्वाशी थेट जोडली जाऊ शकते. आता जेव्हा तुम्ही 3 ते 5च्या दरम्यान जागे होता तेव्हा तुम्हाला प्रश्न पडतो, काय झाले? मी अचानक का जागा झालो? मी इतक्या लवकर कसा जागा झालो? आणि मी इतक्या लवकर का उठलो? आता तुम्हाला आणखीन एक गोष्ट समजून घेणे आवश्यक आहे. या विश्वात काहीही कारणाशिवाय घडत नाही. सर्व काही पूर्वनिर्धारित आहे. ते पूर्वनिर्धारित आहे आणि प्रत्येक घटनेचे एक कारण असते.
एक उद्देश. यासाठी आपल्याला या विश्वाचे नियम समजून घेणे आवश्यक आहे. मग ते आपले ध्यान असो, चंद्र असो, तारे असो किंवा आपल्या जीवनात घडणारी कोणतीही घटना असो, सर्व काही एकमेकांशी जोडलेले असते. काहीही वेगळे घडत नाही. प्रत्येक गोष्टीचे एक कारण असते आणि यावेळी जागे होण्यामागे एक मोठे कारण असते, जे आपल्यापैकी अनेकांना माहीत नसते. आपल्याला माहीत आहे का की हा काळ प्रकट होण्याचा सर्वोत्तम काळ आहे. यावेळी तुम्ही ज्या विचारांवर किंवा कल्पनांवर विश्वास ठेवता ते तुमच्या आयुष्यात उन्नतीच्या रूपात प्रकट होऊ लागते. यावेळी तुमच्या ध्येयाबद्दल विचार करा. तुमच्या ते साध्य करण्याची शक्ती आहे. यावेळी कोणताही आवाज तुमच्या कंपनांच्या विचारांच्या वारंवारतेला अडथळा आणत नाही. ही वारंवारता त्याच्या सर्वात कमी स्थितीत असते. यावेळी तुम्ही विश्वावर ऑर्डर देऊ शकता. तुमचे ध्येय मागा, तुम्हाला जे हवे आहे ते मागा. कारण यावेळी जेव्हा तुम्ही जागे असता तेव्हा जवळजवळ इतर सर्वजण गाढ झोपेत असतात. संपूर्ण शहरात तुम्ही एकमेव आहात ज्याने ऑर्डर दिली आहे. त्यामुळे तुम्हाला ती सर्वात आधी आणि सर्वात जलद मिळेल. तुम्ही आकर्षित केलेली ऊर्जा थेट तुमच्याकडे खेचली जात आहे, कारण यावेळी वातावरणातील इतरांच्या लाटा, कंपने, आकांक्षा आणि इच्छा शांत असतात आणि तुम्हीच एकमेव आहात जे या विशेष वेळेचा वापर तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणण्यासाठी करू शकता. संकल्प, प्रकटीकरण आणि ध्यानासाठी हा सर्वोत्तम काळ आहे. आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते बरेच लोक समजून घेतील, स्वीकारतील, पण काही जण असेही असतात जे म्हणतील, हे काय आहे, तो कशाबद्दल बोलत आहे, हे सर्व चुकीचे आहे. परंतु जेव्हा तेही तत्त्वे स्वीकारतील आणि त्यांच्या जीवनात ती लागू करतील तेव्हा त्यांना या सर्वाचा अर्थ समजेल. तुम्ही लेखक, गायक, नर्तक, दिग्दर्शक किंवा कोणत्याही सर्जनशील क्षेत्रात असाल, तुम्ही जे काही निर्माण करता ते तुम्हाला चांगलेच माहिती आहे की तुम्ही एक कलाकार आहात. जर तुम्ही डॉक्टर असाल तर तुम्ही एखाद्याला वाचवून जीवन निर्माण करता. म्हणूनच आपण प्रत्येकजण स्वतःमध्ये एक निर्माता आहोत. काहीतरी नवीन साध्य करण्यासाठी या देवाने दिलेल्या कलेचा वापर करतो. मी हे म्हणतो कारण जेव्हा तुम्ही कलाकार असता तेव्हा तुम्हाला तो क्षण अनुभवायला मिळतो जेव्हा तुमच्याभोवती वेगवेगळ्या ऊर्जा फिरत असतात आणि अचानक एक नवीन कल्पना किंवा सर्जनशील विचार मनात येतो जो तुमच्या भविष्यातील कामासाठी फायदेशीर ठरतो. तुमची परिस्थिती काहीही असो, तुम्ही ती कल्पना लगेच कागदावर उतरवता. खरं तर जगातील काही सर्वाधिक विक्री होणारी पुस्तके आणि जगप्रसिद्ध गाणी या क्षणांमध्ये निर्माण झालेल्या कल्पनांवर आधारित तयार केले गेली आहेत.
आता हे का घडते? कारण तुम्ही त्या दैवी ऊर्जेशी जोडले जाता. संपूर्ण विश्वावर राज्य करणारी शक्ती, ज्याला आपण देव, सर्वोच्च अस्तित्व किंवा सर्वोच्च शक्ती म्हणतो, ती शक्ती जी तुम्हाला तुमच्या अडचणींवर मात करण्याचे आश्वासन नेहमीच देते. कल्पना करा, जर तुम्हाला एका दिवसाची जबाबदारी देण्यात आली तर तुम्ही सर्वांच्या भावना, प्रार्थना, इच्छा आणि समस्या ऐकून ते सोडवू शकाल. जसे गॉड टू सी ग्रेटनेस या चित्रपटात सलमान खानला ती शक्ती देण्यात आली आहे. तुम्ही कदाचित तो दृश्य देखील पाहिले असेल, जिथे जगभरातील लाखो लोकांच्या प्रार्थना, इच्छा आणि तक्रारींनी सलमान भरलेला असतो. आता कल्पना करा, जर तुम्ही त्या क्षणी देवाची भूमिका करत असाल आणि तुम्हाला एका व्यक्तीच्या समस्येवर उपाय पाठवायचा असेल, तर तुम्ही तो संदेश कधी पाठवाल? जेव्हा तुमच्या सर्व फोन लाईन्स व्यस्त असतील आणि लोक त्यांच्या कंपनांनी आणि प्रार्थनांनी सतत तुमच्याशी संपर्क साधत असतील, तेव्हा तुम्ही तो संदेश पाठवाल का? की जेव्हा सर्व काही शांत असेल, जेव्हा वातावरणात एक खोल शांतता असेल, तेव्हा तुम्ही तो संदेश पाठवाल. अशी शांतता होती जिथे तुमची शक्ती कोणत्याही अडथळ्याशिवाय थेट त्या व्यक्तीपर्यंत पोहोचू शकत होती. अर्थात त्या शांत वेळेत तुम्ही तुमचा संदेश पाठवाल. म्हणून जर तुम्ही अचानक पहाटे 3 ते 5च्या दरम्यान जागे झालात तर तो योगायोग नाही, हा एक विशेष आशीर्वाद आहे, कारण तुम्ही निवडलेले आहात. देवाने तुम्हाला अब्जावधी लोकांमधून निवडले आहे, जेणेकरून तुम्ही यावेळी त्याचा संदेश, त्याची शक्ती, त्याची ऊर्जा प्राप्त करू शकाल आणि तुमच्या आयुष्यात तो चमत्कार म्हणून प्रकट करू शकाल. पहाटे 3 ते 5च्या दरम्यानचा तो दैवी संवाद म्हणजे जेव्हा विश्व स्वतः तुम्हाला बोलवते. लोक सहसा म्हणतात, सकाळ होण्यास अजून बराच वेळ आहे, मला आणखीन थोडी झोप घेऊ दे. इथे सर्वात मोठी चूक होते जेव्हा तुम्ही अचानक पहाटे 3 ते 5च्या दरम्यान जागे होता आणि घड्याळाकडे पाहत होता आणि म्हणता, अरे सकाळ होण्यास अजून बराच वेळ आहे, मला झोपू दे. आणि मग तुम्ही स्वतःला झोपायला भाग पाडता. म्हणजे तुम्ही जणू काही विश्व तुम्हाला हाक मारत आहे आणि तुम्ही फोन ठेवता आणि म्हणत असता, आता नाही, मला खूप झोप लागली आहे, आपण नंतर बोलू. कल्पना करा, विश्व तुम्हाला हाक मारत आहे, ते म्हणत आहे तुमच्याकडे तुमच्यासाठी काहीतरी आहे. हा एक खास आणि शक्तिशाली संदेश आहे. तो तुम्हाला पुढचा सर्वाधिक विक्री होणारा लेखक बनवू शकतो. तुम्ही जगातील सर्वात प्रभावशाली व्यक्ती बनू शकता. लवकर उठा, मी काय सांगते ते ऐका. पण तुम्ही उत्तर देता, सकाळी 5 वाजले आहेत, कृपया नंतर परत कॉल करा, मला खूप झोप लागली आहे. आणि मग तुम्हाला तो दैवी संदेश चुकतो.
जर तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान जागे झालात तर तो योगायोग नाही. हा विश्वाने पाठवलेला संदेश आहे. तुम्हाला निवडले आहे, ते तुमच्याशी संवाद साधू इच्छिते. आता प्रश्न असा आहे की तुम्ही त्याच्या हाकेला कसे उत्तर देता? तुम्ही स्वतःला त्या दैवी ऊर्जेशी कसे जोडता? पहिली पायरी, ग्राउंडिंग, ऊर्जेचा पहिला स्पर्श. जेव्हा तुम्ही जागे व्हाल आणि हे लक्षात येईल की ही सामान्य जागृती नाही, तेव्हा प्रथम तुमचे पाय जमिनीवर ठेवा. तुमचे पाय जमिनीला स्पर्श करताच तुम्ही जमिनीवर स्थिर होतात. तुमच्या सभोवतालची ऊर्जा तुम्हाला स्पर्श करते. तुम्ही एका लहरी क्षेत्रात प्रवेश करता जिथे विश्व तुमच्याशी थेट संवाद साधते. दुसरी पायरी, जेव्हा तुमचा पाठीचा कणा सरळ असतो तेव्हा तो एक ऊर्जा वाहिनी बनतो, खाली पृथ्वीपासून वरच्या विश्वापर्यंत. आता ऊर्जा तुमच्यामधून वाहू शकते. पाठीचा कणा सरळ असणे हा एक संकेत आहे की मी आता तयार आहे. ब्रह्मांड, मी आता तुमचा संदेश ऐकण्यासाठी मोकळा आहे. तिसरी पायरी, तळवे वर तोंड करून तुमचे हात गुडघ्यावर ठेवा. तुमचे तळवे वर उघडा. हा एक संदेश आहे की विश्व येथे आहे. मी तुमचा संदेश स्वीकारण्यास तयार आहे. आता तुम्ही पूर्णपणे ग्रहणशील स्थितीत आहात. चौथी पायरी, एक दीर्घ श्वास घ्या आणि तुमचे मन शांत करा. हळूहळू आणि खोलवर श्वास घ्या. प्रत्येक श्वासासोबत तुमचे विचार, चिंता, भीती आणि आळस तुम्ही सोडत आहात असे अनुभवा. तुमचे मन शांत झाल्यावर विश्व तुमच्याशी संवाद साधू लागते. शब्दात नाही तर ऊर्जा, भावना आणि संवेदनांच्या स्वरूपात. पाचवी पायरी, विश्वाचा संदेश ताबडतोब लिहा. लक्षात ठेवा, विश्व अनेकदा स्वप्नांद्वारे तुमच्याशी संवाद साधते, परंतु जर तुम्ही ते स्वप्न किंवा विचार 3 सेकंदात लिहून ठेवले नाही तर तुम्ही ते विसराल. जागे झाल्यानंतर काही सेकंदातच मेंदूतून 90% संदेश पुसले जातात. मग तुम्ही दिवसभर म्हणत राहाल, मला काहीतरी आठवत होते, ते खूप महत्त्वाचे होते. पण म्हणूनच तुम्हाला एखादा संदेश मिळताच दृश्य, शब्द, विचार किंवा भावना तो लगेच लिहून ठेवा. तो कॅप्चर करा, रेकॉर्ड करा आणि सकाळी जेव्हा तुम्ही पूर्णपणे सतर्क असाल तेव्हा तो डिकोड करा. पण एक इशारा, जेव्हा हा दैवी संकेत येईल तेव्हा तुमचे जागरूक मन तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करेल. अरे, ते काहीच नव्हते, ते फक्त एक स्वप्न होते, परत झोपा. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही आयुष्यातील कठीण काळातून जात असाल, जर तुम्ही तुमचे ध्येय, तुमचा उद्देश, तुमचे उत्तर शोधत असाल, तर आता वेळ आहे. हा विश्वाचा सर्वात मोठा संकेत आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे 3 ते 5 दरम्यान उठाल तेव्हा तो जाऊ देऊ नका. तुमचे पाय जमिनीवर ठेवा, तुमचा पाठीचा कणा सरळ करा, तुमचे तळवे उघडा, श्वास घ्या, तुमचे मन शांत करा आणि म्हणा, विश्व, मी तयार आहे. तुम्ही मला कोणताही संदेश देऊ इच्छिता. जर मी तो पूर्ण विश्वाने आणि प्रेमाने स्वीकारला तर तुम्हाला मिळणारा अनुभव तुम्हाला बदलून टाकेल. एक गुपित, तुम्हाला हा व्हिडिओ का सुचवण्यात आला हे जाणून घ्यायचे आहे का? हे विश्वाचे एक चिन्ह देखील आहे. हा केवळ योगायोग नाही तर विश्वाचा संदेश आहे की आता या दैवी संकेतांना कसे समजून घ्यावे, त्यांची ऊर्जा कशी अनुभवावी आणि ते संदेश तुमच्या जीवनात लागू करून अशक्य असे शक्य करावे हे शिकण्याची वेळ आली आहे. मी या तत्वावर आधारित अनेक सत्यकथा वाचल्या आहेत. लोकांनी दुपारी 3 ते 5 वाजायच्या दरम्यान हा पवित्र काळ ओळखला आहे. त्यांनी लपलेल्या संकेतांना गांभीर्याने घेतले आणि ते त्यांच्या जीवनात लागू करून त्यांनी पूर्वी अशक्य वाटणाऱ्या आव्हानांवर मात केली. ही एक नम्र विनंती आहे. मला मनापासून इच्छा आहे की जेव्हा जेव्हा विश्व तुम्हाला हाक मारेल तेव्हा तुम्ही त्याची हाक ऐकण्यास तयार असाल. तुमचे कंपन सकारात्मक ठेवा, कारण जर तुम्ही या विशिष्ट वेळी अचानक जागे झालात तर याचा अर्थ तुम्ही विश्वाच्या लाटांच्या श्रेणीत प्रवेश केला आहे. तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर करा. टिपण्या विभागात लिहा. तुमचा अनुभव इतरांना प्रेरणा देऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.